स्पर्धा परीक्षेत इकडे एखादं वर्ष झालं समजा किंवा काही बॅचेस केलेले असतात किंवा नसतात सुद्धा कधी कधी, पण मित्रांच्या संगतीनं किंवा काय अभ्यास सुरू झालेला असतो मात्र. पण नंतर आहे ना, मला काय विद्यार्थ्यांचे असे मेसेज येतात, लक्षात घ्या, किंवा वेगवेगळ्या ग्रुपमध्ये पण असणाऱ्यांचा मेसेज येतो कधी कधी, सर अमुक एक बॅच लावू का? तो आता विद्यार्थी बघून ऍक्च्युअली मी त्याला उत्तर देत असतो. पण मला असं पण आढळले की क्षमता चांगली आहे एखाद्या विद्यार्थ्यामध्ये, विद्यार्थिनीमध्ये, पण तरी पण आहे ना त्यांनी एक स्वतःला एक सवय पाडून घेतलेली असते. म्हणजे काय, ते रिपिटेटिव्हली बॅचेस करत असतात, म्हणजे गेल्या वर्षी पण केलेले असते आणि आता पण त्यांना बॅच करू वाटते. म्हणजे मी आता इथं मॅथ्स रिजनिंग किंवा असं नाही बोलत, इव्हन आपला जीएचा सब्जेक्ट कोणताही असू दे, म्हणजे रिपीट पुन्हा बॅच करू का किंवा बॅच केल्याशिवाय मला कळणार नाही, म्हणजे माझं होणार नाही, म्हणजे लक्षात घ्या, असं काहीतरी म्हणजे शिकण्याच्या प्रोसेसवर जास्त त्यांनी स्वतःला पुश केलेलं असतं, म्हणजे शिकलं पाहिजे ही भावना आलेली असते, लक्षात घ्या. तर आता मी तुम्हाला एक विचार केल्यानंतर तर माझं एक आकलन काय आहे तुम्हाला मी सांगतो, पण हे मी कुणाबद्दल बोलतोय, एकदम न्यू कॅन्डिडेट बद्दल नाही बोलत. इकडं आता 6 महिने, 8 महिने किंवा वर्षापेक्षा जास्त कालावधी झालाय, पण तरी पण त्याची इच्छा तीच राहते. तर दोन्हीतला फरक बघा काय आहे की तुम्ही रिसर्च बॅच करता ऑनलाईन आणि जर एखाद्यानं तुम्हाला तो अभ्यास कसा करायचा, म्हणजे तुम्हाला आता इकडे वर्ष पूर्ण होत आले किंवा झालेलं आहे आणि तुम्हाला काही सूचना केल्यानंतर तुम्ही स्वतः केल्यानंतर काय घडतं आणि असं एका बॅचवर एकदम डिपेंड तुम्ही राहिला तर काय घडतं, तुम्ही जरा ह्याचा विचार करा आणि स्वतः विचार करा, म्हणजे लक्षात घ्या. तर पहिली गोष्ट आहे बघा, तिथं तुमचं ते काय म्हणजे ती जी व्यक्ती आहे ना शिकवणारी, ऍक्च्युअल लर्निंग ज्याला म्हणतो, तिथं ते तुम्हाला समजावणार आणि तुम्ही काय करणार, ऐकणार, म्हणजे अशी सिच्युएशन असते. पण ज्यावेळी तुम्ही स्वतः अभ्यास करता तर तुमच्या समोर ते प्रश्न असतात आणि आपण उत्तर शोधण्याच्या मागे लागतो सेल्फ स्टडी करत असताना, लक्षात घ्या, किंवा काहींच्या सूचनेनुसार आपण अभ्यास करत असताना, म्हणजे मला हे म्हणायचं आहे. दुसरी गोष्ट काय की त्या लर्निंगमध्ये जे ऍक्च्युअल ज्याला फॉर्मल लर्निंग म्हणतो आपण, त्यामध्ये जास्तीत जास्त ज्ञान घेण्यावर भर राहतो आणि तुम्ही ज्यावेळेस स्वतः करता त्यावेळेला तुम्ही त्याचा उपयोग किंवा आपल्याला समजतंय का, आकलन, उपयोग म्हणजे ज्याला आपण ऍप्लिकेशन म्हणतो किंवा पुनरावृत्ती, वारंवार ते बघण्याकडे कल आपला असतो. म्हणजे थोडक्यात काय, ते जे फॉर्मल लर्निंग असतं तिथं इनपुट हेवी असतं, म्हणजे तुमच्यावर बंबार्डिंग, नोट्स, ते लेक्चर क्रमानं ते असं होणार. पण इकडं गोष्ट काय, स्वतः करताना आउटपुट हेवी असतं, म्हणजे ऍप्लिकेशन बेस. आणि मुळात शालेय परीक्षा किंवा कॉलेजची परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेतला हाच फरक मानला जातो की स्पर्धा परीक्षा ह्या <coughs> ऍप्लिकेशन बेस्ड असतात, म्हणजे लक्षात घ्या.
तिकडं लर्निंगमध्ये काय असतं की समजतंय का ह्याच्यावर भर असतो, तर इकडं काय आपलं उत्तर येतंय का, म्हणजे उत्तर बरोबर आणतो का, एमसीक्यू असो किंवा डिस्क्रिप्टिव्ह असू दे, उत्तर येतंय का, म्हणजे लक्षात घ्या. थोडक्यात फाउंडेशनसाठी फॉर्मल लर्निंग तसं ठीक आहे, पण ज्यावेळा तुम्हाला सिलेक्शनची गोष्ट येते स्पर्धा परीक्षेतनं, काही जणांच्यातनं आपल्याला निवडून यायचं असतं, तर त्यावेळा तुम्हाला ऍप्लिकेशन बेस सच जाण्याशिवाय पर्याय नसतो. थोडक्यात काय हे फॉर्मॅटिव्ह लर्निंग असतं किंवा ज्याला म्हणतो पॅसिव्ह लिस्निंग असतं. लावायचं टॅबवर, आता ऑनलाईन असतं <clears throat> आणि ऐकत राहायचं, <clears throat> passive learning असतं. तर इथं काय आहे, ऍक्टिव्ह सेल्फ लर्निंग आहे. म्हणजे स्वतः ज्यावेळा आपण करतो त्यावेळेला ते ऍक्टिव्ह सेल्फ लर्निंग आहे. थोडक्यात तिकडे टीचिंग आहे आणि परत लिस्निंग आहे, तर इकडे ट्रेनिंग आहे. म्हणजे स्वतःला आपण विशिष्ट सूचनानुसार ट्रेन करत असतो, लक्षात घ्या. आणि जे काय ते फॉर्मल लर्निंग असतं त्यामध्ये <clears throat> आपण ते रेफरन्स म्हणून वापरत असतो. तर इकडं गोष्ट आहे <clears throat> कोरला आहे, म्हणजे स्वतःच तुम्ही कोरला असतात, केंद्रस्थानी असतात, तुमच्या पुढे प्रश्न असतात त्या एक्झामचे आणि तुम्ही त्या उत्तराप्रमाणे ते बघत असतात आणि तिथं काय आहे की थोपवलं जातं. त्यामुळं माझं तुम्हाला सांगणं कसं आहे की फाउंडेशन म्हणून सुरुवातीला ते ठीक आहे, पण तुम्ही इकडे येता, एक दोन एक्झाम देता आणि पुन्हा ती अपेक्षा पकडता की नाही नाही <clears throat> मला झिरोपासून करायचंय आणि आता मी ते करणार, आणि मग ते सुरुवात तुम्ही म्हणजे सुरुवातीपासूनच ते करायला बघता आणि एंड ऑफ the day म्हणजे ज्यावेळेस बॅच संपते किंवा काय तर ते तुम्हाला कळतं. आता मी काही जणांच्यावर <clears throat> प्रयोग सुद्धा बघा केलेले आहेत आणि त्यातनं असं आढळले की कधी कधी ज्या विषयाची बॅच केलेली आहे किंवा काय तिथं मार बसलाय त्याला त्या परीक्षेला, म्हणजे असं इथपर्यंत झालेलं आहे. आणि <clears throat> स्वतःच्या जीवावर ज्या गोष्टी केल्या त्यावेळेला जरा एक काय 4-5 प्रश्न बरोबर नाही एमसीक्यूला सुद्धा किंवा इव्हन डिस्क्रिप्टिव्हला, तर ते स्वतः झिजण्याला जास्त महत्व आहे, लक्षात घ्या. मी म्हणत नाही की म्हणजे तुम्ही सूचना घ्या <clears throat> तशा टाईपचं मार्गदर्शन, पण रिसर्च ज्याला फॉर्मल लर्निंग म्हणतो ना तो अट्टहास ज्याला अनुभव आलाय त्या माणसानं सोडायला पाहिजे किंवा आपली ती सवय बदलायला पाहिजे, लक्षात घ्या. अदरवाईज ते काय त्या सर्कलमध्ये अडकणार, ते कधीच संपणार नाही. म्हणजे लक्षात घ्या, काही जणांचा तसा मेसेज येत असतो अमुक अमुक बॅच करू का, त्या लोकांनाही माझं सांगणं आहे बघा, दोन्हीतला मी फरक तुम्हाला सांगायचा माझ्या आकलनानुसार तुम्हाला प्रयत्न केले.